नमस्कार. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील लोकसभा तसेच विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. आजच्या या लेक्चरमध्ये आपण लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस चा पाचवा टप्पा, ज्याचं मतदान वीस मे रोजी होणार आहे, या पाचव्या टप्प्यातील तेरा लोकसभा मतदारसंघापैकी आपण मागील लेक्चरमध्ये चार लोकसभा मतदारसंघ बघितले होते. आजच्या या भाग दोन मध्ये आपण चार लोकसभा मतदारसंघ बघणार आहोत. त्यामध्ये मुंबई दक्षिण मध्य, मुंबई दक्षिण, ठाणे आणि कल्याण हे चार लोकसभा मतदारसंघ आज आपण त्यांचा आढावा घेणार आहोत. या चार लोकसभा मतदारसंघापैकी पहिला लोकसभा मतदारसंघ मुंबई दक्षिण मध्य. या मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार राहुल शेवाळे हे विजयी झाले होते. त्यांना चार लाख चोवीस हजार नऊशे तेरा मते मिळाली होती आणि त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे एकनाथ गायकवाड यांचा पराभव राहुल शेवाळे यांनी एक लाख बावन्न हजार एकशे एकोणचाळीस मताच्या मताधिक्याने केला होता. आता या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये या मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून पुन्हा राहुल शेवाळे यांना संधी देण्यात आली आहे. तर महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अनिल देसाई हे निवडणूक रिंगणात आहेत. तर वंचित बहुजन आघाडीकडून अबुल हसन खान हे निवडणूक रिंगणात आहेत. या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत या मुंबई दक्षिण मध्ये मतदारसंघातून एकूण एक्केचाळीस उमेदवारी अर्ज आले होते. रिजेक्ट आणि विड्रॉ झाल्यानंतर सध्या पंधरा उमेदवार हे या निवडणूक रिंगणात आहेत. तरी देखील प्रमुख लढत ही महायुतीचे राहुल शेवाळे आणि महाविकास आघाडीचे अनिल देसाई यांच्यात असल्याचे दिसून येते. आता पुढील लोकसभा मतदारसंघ मुंबई दक्षिण लोकसभा मतदारसंघ. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत या मुंबई दक्षिण लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे अरविंद सावंत हे विजयी झाले होते. त्यांनी काँग्रेसचे मिलिंद देवरा यांचा पराभव केला होता. एक लाख सदुसष्ट हजारच्या मताधिक्याने अरविंद सावंत हे या मुंबई दक्षिण लोकसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत विजयी झाले होते. आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अरविंद सावंत यांना पुन्हा संधी देण्यात आलेली आहे. तर महायुतीकडून शिवसेना शिंदे गट यांच्या उमेदवार यामिनी जाधव या या निवडणूक रिंगणात आहेत. तर वंचित बहुजन आघाडीकडून अफजल दाऊदानी हे निवडणूक रिंगणात आहेत. आणि या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत या दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून एकूण तीस उमेदवारी अर्ज आले होते. त्यानंतर विड्रॉ आणि काही रिजेक्ट झाल्यानंतर चौदा उमेदवार हे निवडणूक रिंगणात आहेत. परंतु प्रमुख लढत ही महाविकास आघाडीचे अरविंद सावंत आणि महायुतीच्या यामिनी जाधव यांच्यात प्रमुख लढत असल्याचे दिसून येते. पुढील लोकसभा मतदारसंघ ठाणे लोकसभा मतदारसंघ. या ठाणे लोकसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे राजन विचारे हे विजयी झाले होते. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे आनंद परांजपे यांचा पराभव केला होता. चार लाख बारा हजार एकशे पंचेचाळीस मताच्या मताधिक्याने राजन विचारे या मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत विजयी झाले होते. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत या ठाणे लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे शिवसेनेचे नरेश म्हस्के तर महाविकास आघाडीचे पुन्हा राजन विचारे यांना संधी देण्यात आलेली आहे. आणि वंचित बहुजन आघाडीने या मतदारसंघातून उमेदवार न दिल्यामुळे प्रमुख लढत ही महाविकास आघाडीचे राजन विचारे तर महायुतीचे नरेश म्हस्के यांच्यामध्ये होत असल्याचं दिसून येते. महायुतीकडून या ठाणे लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार घोषित करण्यात फार वेळ लागला, कारण भाजपकडून या मतदारसंघाची मागणी केली होती आणि त्यामुळं भाजपमधील इच्छुक उमेदवार, प्रमुख नेते नाराज असल्याचं आपल्याला दिसून येतंय. या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत या ठाणे लोकसभा मतदारसंघातून एकूण त्रेचाळीस उमेदवारी अर्ज आले होते. त्यानंतर काही रिजेक्ट आणि विड्रॉ झाल्यानंतर आता चोवीस उमेदवार हे निवडणूक रिंगणात आहेत. परंतु प्रमुख लढत ही महायुतीचे नरेश म्हस्के आणि महाविकास आघाडीचे राजन विचारे यांच्यात असल्याचे दिसून येते. पुढील लोकसभा मतदारसंघ कल्याण लोकसभा मतदारसंघ. या कल्याण लोकसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे श्रीकांत शिंदे हे विजयी झाले होते आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे बाबाजी पाटील यांचा तीन लाख चौवेचाळीस हजार तीनशे त्रेचाळीस मताच्या मताधिक्याने पराभव केला होता. या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत या कल्याण लोकसभा मतदारसंघातून एकूण पंचेचाळीस उमेदवारी अर्ज आले होते आणि विड्रॉ आणि रिजेक्ट झाल्यानंतर अठ्ठावीस उमेदवार हे निवडणूक रिंगणात आहेत. प्रमुख लढत ही महायुतीचे एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे आणि महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वैशाली दरेकर या दोघांमध्ये प्रमुख लढत असल्याची दिसून येते. या मतदारसंघातून देखील वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार देण्यात आलेला नाही, त्यामुळं प्रमुख लढत आणि प्रतिष्ठेची एकनाथ शिंदे यांच्या दृष्टीने श्रीकांत शिंदे तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वैशाली दरेकर यांच्यात प्रमुख लढत असल्याचं दिसून येते. तर पुढील लेक्चरमध्ये आपण उर्वरित तेरा लोकसभा मतदारसंघापैकी जे पाच लोकसभा मतदारसंघ आहेत त्याचा आढावा घेणार आहोत. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.